मी विकास गोपीनाथ गरदडे. मी राहणार मूळचा वाणेवाडी गावचा आहे. माझं बेलगाव हद्दीमध्ये इथं गट नंबर 1, गट नंबर 99 हे क्षेत्र आहे. तर हे सीताफळाचं बागेचं क्षेत्र आहे, सीताफळ बाग आहे. त्याच्यामध्ये पूर्ण जैन जैन कंपनीची फळबाग लागवड आहे, जैन जैन कंपनीची ड्रीप आहे. हे आमच्या शेजारचे ते खराडे म्हणून आहेत, दुधे आगळगावचे प्रॉपर. त्यांनी जमीन एक 2-3 वर्षापूर्वी नवीन घेतलेली आहे इथं. जशी जमीन घेतली त्यावेळेसपासून त्यांची जरा दमदाटी वगैरे, बरेच प्रकारचे अरेरावीची भाषा वापरणे, असे बरेच प्रकार चालू आहेत. तर त्यांना हे पेटवू नका म्हणून सांगत असताना वारं वगैरे आहे, उन्हाचं टेम्परेचर भरपूर आहे. त्यावेळेला त्यांनी सांगून देखील हे पेटवलेलं आहे. आणि 3 एकरामध्ये तुम्ही बघू शकता की 3 एकरामध्ये सगळी ड्रीप वगैरे सगळी जळलेली आहे, सगळं नुकसान झालेलं आहे. तर ते कुठल्याही प्रकारचं रिस्पॉन्स त्या व्यक्तीकडनं मिळत नाही. आतापर्यंत आम्ही 2 तास झाले इथं विझवण्याचा बराच प्रकार केला, विझवले सगळं, परंतु सगळे 3 एकर क्षेत्रामधली जैनची ड्रीप पूर्ण जळून गेलेली आहे, झाडं वगैरे जळलेली आहेत. विहिरीवरची केबलची मोटरसाठी गेलेली केबल, लाईटचा बोर्ड वगैरे, पेटी वगैरे सगळं जळून गेलेलं आहे. त्या व्यक्तीला, सदर व्यक्तीला वारंवार फोन केला असताना अरेरावीची भाषा येते, मी तुम्हाला काय करायचं करा, असे बऱ्याच प्रकारचं त्यांच्याकडनं रिस्पॉन्स येते. मी भेट नाही कोणाला, काय करायचं करा. जर हे असं जर असेल, एवढं मोठं 3 एकर क्षेत्रामधली पूर्ण ड्रीप जळून, झाडं जळून नुकसान करून देखील जर ही व्यक्ती जर इथं कुठल्याही प्रकारचं रिस्पॉन्स देत नसेल, येत नसेल, तर हे नेमकं याला काय समजायचं? याचा आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे फक्त.